मंत्रिपदाची शपथ घेण्यापूर्वीच निरनिराळ्या वादात सापडलेले राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांनी अखेर राजीनामा दिलाय. dhananjay munde यांनी राजीनामा दिलेला आहे, मी तो स्वीकारलाय आणि पुढील कारवाईसाठी राज्यपालांकडे पाठवलाय, त्यांना पदमुक्त केलंय, अशी औपचारिक घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. फडणवीस यांच्या मुख्यमंत्री म्हणून दुसऱ्या कारकिर्दीतील हे सर्वात मोठं राजकीय संकट आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यातच आता dhananjay munde यांनी राजीनामा दिलाय, पण santosh deshmukh हत्या प्रकरणात खरंच त्यांचा हात होता का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. डिसेंबर महिन्यात बीडमधील मस्साजोग या गावचे सरपंच santosh deshmukh यांची अत्यंत निर्घृण हत्या करण्यात आली होती. आरोपींनी क्रौर्याच्या सगळ्या सीमा ओलांडल्या होत्या. या घटनेमागे dhananjay munde यांचा उजवा हात समजला जाणारा वाल्मिक कराड हाच असल्याचा आरोप पहिल्या दिवसापासून होत होता. भाजपा आमदार सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरलं होतं. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही त्यात उडी घेतली होती. हे दोघेही दररोज निरनिराळे पुरावे समोर आणत होते. या सर्वांमुळे मुंडे यांची गच्छंती अटळ आहे हे अनेक दिवसांपासून स्पष्ट होतं. विशेष म्हणजे मुंडे हे मुख्यमंत्री फडणवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांच्याही मर्जीतले मानले जात होते. त्यामुळे त्यांनाही या संदर्भात वारंवार प्रश्न विचारले जात होते. हे दोघेही एकमेकांकडे बोट दाखवून वेळ काढत होते. दुसरीकडे या प्रकरणी तपासासाठी राज्य सरकारने विशेष तपास पथकाची अर्थात SITची स्थापना केली होती. शनिवारी CIDने 1800 पानी आरोपपत्र दाखल केलं. वाल्मिक कराड हाच या हत्येचा मुख्य मास्टरमाइंड असल्याचं या आरोपपत्राने शिक्कामोर्तब केलं. या सर्वांवर कडी झाली ती म्हणजे santosh deshmukh यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ समोर आले. सोशल मीडियावर हे फोटो व्हायरल होत आहेत. या हत्येची निर्घृणता आणि दुष्टता या फोटो आणि व्हिडिओमधून स्पष्ट होते. शिवाय यात आरोपींचे चेहरे सुद्धा स्पष्ट पाहायला मिळतात. देशमुख यांना झालेल्या मारहाणीचे 8 फोटो आणि 15 व्हिडिओ समोर आले. आधीच देशमुख यांच्या हत्येनंतर मराठा आरक्षण आंदोलक आक्रमक झाले होते. त्यातच या व्हायरल फोटोंमुळे परत राज्यात संतापाची लाट उसळणं स्वाभाविक होतं. शिवाय विधिमंडळाचं अधिवेशन सुद्धा सुरू होत होतं. त्यामुळे विरोधक मुंडेंच्या राजीनाम्यासाठी आक्रमक झाले होते. त्यामुळे या परिस्थितीचा राज्य सरकारवर दबाव वाढला होता. फडणवीस आणि पवार यांना मुंडे यांची पाठराखण करणं अशक्य झालं होतं. दरम्यान मुंडे यांनी सोमवारी फडणवीस यांची भेट घेऊन आपल्यावरील आरोपांबाबत स्पष्टीकरण दिलं. आपलं पद वाचवायचा त्यांचा हा शेवटचा प्रयत्न असावा. मात्र त्याच वेळेस कदाचित फडणवीस यांनी त्यांना राजीनामा द्यायला सांगितलं असावं. मुख्यमंत्री फडणवीस स्वतः रात्री उशिरा थेट देवगिरीवर दाखल झाले. त्यांनी उपमुख्यमंत्री पवार यांच्याशी तब्बल 1.5 तास चर्चा केली. तेव्हाच राजीनामा अटळ असल्याचं स्पष्ट झालं होतं. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुंडे राजीनामा देतील असा दावा त्यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी केला होता. पण तसं झालं नाही आणि तो दावा फोल ठरला. त्यानंतर करुणा यांनी dhananjay munde यांच्याकडून राजीनामा लिहून घेण्यात आला असून तो 2-3 दिवसात जाहीर केला जाईल असा नवा दावा केला होता. तो मात्र खरा ठरला.
मुंडे यांना गुर्मी होती त्यामुळे हे सर्व प्रकरण घडलं अशी प्रतिक्रिया हे प्रकरण लावून धरणारे आमदार धस यांनी दिली. फास्ट ट्रॅक कोर्टात या प्रकरणाची सुनावणी करावी आणि सर्व आरोपींना तात्काळ फाशी द्यावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली. ते काही असलं तरी 3 महिन्यांपूर्वी अत्यंत दणदणीत विजय मिळवून सत्तेवर आलेल्या महायुती सरकारला या घटनेने मोठा धक्का बसलाय. मुंडे यांचा राजीनामा आला असला तरी त्याचे पडसाद येत्या काही दिवसात पडत राहणार एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.